त्र्यंबकेश्वरचे माजी नगराध्यक्ष लक्ष्मीकांत थेटे. दिवाळी हा संस्कृती आणि सद्भावनेचा सण. त्र्यंबकेश्वर माजी नगराध्यक्ष श्री लक्ष्मीकांत रमेशचंद्र थेटे यांनी दिवाळी सणाचे धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व अधोरेखित केले आहे. त्यांनी सांगितले की दिवाळी हा केवळ आनंदाचा उत्सव नसून आपल्या संस्कृती, श्रद्धा आणि पारंपरिक मूल्यांचं प्रतीक आहे. श्री थेटे यांनी भाविकांना आवाहन केले की दिवाळीच्या काळात पारंपरिक रीतीने धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन आणि भाऊबीज या सणांचे विधी श्रद्धापूर्वक पार पाडावेत. या सणातून समाजात प्रकाश, सद्भावना आणि सकारात्मकतेचा संदेश जावा, असेही त्यांनी नमूद केले. तरुण पिढीने धर्म आणि संस्कृतीचे मूल्य जपत आधुनिकतेसोबत भारतीय परंपरेचा सन्मान करावा, अशी अपेक्षा व्यक्त करत श्री थेटे यांनी सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि सर्वांच्या आयुष्यात आनंद, समृद्धी व शांततेची मंगल कामना व्यक्त केली.
त्र्यंबकेश्वरी पाडव्याच्या दिवशी प्रभू त्र्यंबकराजांची महापूजा होते. इथे त्रिकाळ पूजा होतेच, पण त्याचप्रमाणे पाडवा सण असल्यामुळे प्रभू त्र्यंबकराजाची विशेष पूजा देवस्थान ट्रस्टतर्फे राबवली जाते आणि आज हे परंपरा पेशव्यांपासून ही परंपरा चालू आहे. त्या परंपरेनुसार त्र्यंबकराजाची पूजा होते, पालखी निघते आणि हा जो संपूर्ण सोहळा आहे, याच्यामध्ये त्र्यंबकेश्वरवासीय व येणारे भाविक हे सहभाग घेतात आणि विशेषतः सायंकाळी संपूर्ण ग्रामस्थ त्र्यंबकराजाच्या दर्शनासाठी जातात आणि त्याचा आनंद घेतात.
भाविकांना दिवाळीच्या काळात कोणत्या धार्मिक गोष्टीचे पालन करणे आवश्यक आहे?
दिवाळीच्या काळामध्ये धार्मिक म्हणजे एकादशीपासून सुरुवात होते दिवाळीची. द्वादशी वसुबारस आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन, त्याच्यानंतर पाडवा, अशा क्रमाने ते पाची सण येतात आणि त्या क्रमामध्ये ज्या ज्या दिवशी ज्याचं ज्याचं महत्त्व सांगितलेलं आहे त्या त्या दिवशी, उदाहरणार्थ एकादशीच्या दिवशी हे निवृत्तीनाथ महाराजांची इथे समाधी आहे. इथे वारकरी संप्रदायाचे लोक विशेषतः दर्शनास येतात व निवृत्तीनाथांचं दर्शन घेतात. एकादशीला महाविष्णूचं महत्त्व आहे आणि निवृत्तीनाथ महाराज हे विष्णू स्वरूप आहे. द्वादशीला गाय आणि वासराचं पूजन केलं जातं, त्याला वसुबारस असं म्हणतात. त्या वसुबारसीच्या दिवशी विशेषतः स्त्रिया सौभाग्यवती त्या गाय आणि वासराचे पूजन करून आणि त्या दिवशी सायंकाळी गाईला औक्षण केलं जातं. तिसऱ्या दिवशी त्रयोदशी म्हणजे चतुर्दशी म्हणजे नरक चतुर्दशी येते. त्या चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नानाचं महत्त्व आहे. शरीराला उटणं लावून व तेल लावून सर्वांनी स्नान करतात आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण आपल्या संपूर्ण घराची स्वच्छता करून आणि लक्ष्मीची पूजा सायंकाळी केली जाते. विशेषतः त्या तीन अमावस्यापैकी एक या अमावस्यांपैकी सर्वात महत्त्वाची ही अमावस्या आहे. कार्तिक महिन्याची सुरुवात होत असते आणि कार्तिक महिन्याच्या सुरुवातीलाच आदल्या दिवशी ही अमावस्या येते, म्हणून लक्ष्मीपूजनाचं महत्त्व आहे. लक्ष्मी धनधान्य समृद्धी व्हावी म्हणून लक्ष्मीपूजन केलं जातं. दुसऱ्या दिवशी पाडवा आहे. पाडवा हा सुरुवात असते शुभ दिनाची आणि त्या दिवशी सरस्वती पूजन करून पाडव्याच्या दिवशी सर्वांनी प्रभू त्र्यंबक राजाचं दर्शन घेऊन त्याच्यात विशेष पूजन जे होतं त्र्यंबक राजाचं, त्याप्रमाणे इथले ग्रामस्थ सायंकाळी त्र्यंबक राजाचं दर्शन घेतात आणि आशीर्वाद प्राप्त करून ही दिवाळी आनंदाची व भरभराटीची, सुखसमृद्धीची जावं अशी त्र्यंबक राजाचरणी प्रार्थना करतात आणि आशीर्वाद घेऊन अशाप्रमाणे हा दीपावलीचा कार्यक्रम संपन्न होत असतो.
आजच्या तरुण पिढीने धर्म, संस्कृती आणि परंपरा याचा आदर राखावा, यासाठी आपण काय संदेश द्याल?
आजच्या तरुण पिढीने जे आपले हिंदू धर्मातले विशेष सण 12 महिने आहेत, विशेष सणांमध्ये जे जे नियम पालन करायला सांगितलेलं आहे, त्या प्रत्येक दिवसाचं महत्त्व वेगवेगळं आहे. त्या नियमांचं तरुणांनी विशेषतः पालन केलं पाहिजे. एकादशी त्या दिवशी ते व्रत आपण केलं पाहिजे. त्या दिवशी कुठल्याही प्रकारचं आपल्या घरामध्ये देवाला नैवेद्य दाखवला पाहिजे, देवाची पूजा केली पाहिजे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीची पूजा केली पाहिजे आणि शुचिर्भूत राहून तरुणांनी जर हे 5 दिवस जर आनंदाने या सर्व देवदेवतांची पूजा केली तर त्यांना हे संपूर्ण वर्ष आयु आरोग्य समृद्धीचं जातं, म्हणून देवाचा आशीर्वाद घेतला जातो, अशी यामागची संकल्पना आहे. याचप्रमाणे ही दिवाळी ज्याप्रमाणे हिंदू धर्माच्या संस्कृतीच्या परंपरेची आहे, ती आनंदाची, सुखसमृद्धीची, आयु आरोग्याची जावो अशा पद्धतीचे मी त्र्यंबकवासियांतर्फे शुभेच्छा व्यक्त करतो.